Hello everyone, welcome to back my YouTube channel. माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या शिलाई मशीन कोणकोणत्या आहेत किंवा कोणत्या कंपनीच्या आहेत, त्या कितीला भेटल्या, मी कधी घेतल्या, या सर्व रिलेटेडचे व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मी शिलाई मशीन आत्ताच घेतलेले आहे, 1 महिना 2 महिने झाले असतील, सॉरी 2 महिने तरी झाले असतील, 2 महिन्याच्या वरतीच झाले असतील. मग मी शिलाई मशीन घेतलेली आहे कारण माझे 2 लहान मुलं आहेत, त्यांना पाहत पाहत काहीतरी शिकावं या कारणाने मी घेतलेली आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय या शिलाई मशीनी आहेत, इथं पाहू शकताय तुम्ही. ठीक आहे, या पाहू शकता या शिलाई मशीनी आहेत. याचे सर्व डिटेल्स मी आता तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणारच आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर वेळात वेळ काढून माझ्या व्हिडिओ पाहायला आला त्याबद्दल खरंच मी तुमचे मनापासून आभारी आहे. तर चला आपण सविस्तररित्या मशनीची सगळी काही माहिती घेऊया, म्हणजेच ती कितीला आणली, कधी घेतली किंवा कशी घेतली किंवा मला कधी काय मशनीचा काही अनुभव होता का, याबद्दलचं मी तुम्हाला.
तर एव्हरीवन, मी ह्या मशनी अक्षय तृतीये दिवशी घेतलेल्या आहेत. आत्ता जी गेलेली अक्षय तृतीया आहे 2025ची, त्या अक्षय तृतीये दिवशीच घेतलेल्या आहेत दोन्ही मशनी. कारण माझी इच्छा होती की घर बसल्या काहीतरी करावं, नुसता बसून वेळ जात नाही किंवा वजन वाढतं, या कारणाने मी म्हटलं आता काहीतरी घर बसल्या काम करावं, या उद्देशानं मी या मशनी घेतलेल्या आहेत. कारण मला 2 मुले आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी लहान आहे, त्यामुळे मग मी काय करते, मुलगी लहान आहे, तिच्याकडे वेळ देत देत तिला सांभाळत सांभाळत काहीतरी व्हावं या उद्देशाने मी या मशनी घेतलेल्या आहेत. मला काही टेलरिंगचं काम अगोदर येत नव्हतं किंवा मशनीचा कोणत्याही प्रकारचा अनुभव वगैरे अजिबात नाही. आमच्या घरातसुद्धा मशीन वगैरे अगोदर नव्हती. ठीक आहे, मी स्वतः पहिल्यांदाच, म्हणजे माझ्या घरी मी पहिलीच मुलगी आहे, म्हणजे माझी मम्मी काय वगैरे स्टिचिंग वगैरे करत नाही. मग मी लग्नाच्या अगोदर पण मला काही यातला अनुभव नाही आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी एक पिकोफॉलची आणि एक शिलाई मशीन घेतलेली आहे. मी जे काही इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे हे साहित्य मला मिशनीतर्फे भेटलेलं आहे. ठीक आहे, अशा 2 छोट्या छोट्या डब्या भेटलेल्या आहेत. एक त्या डब्यामध्ये जे काही मशीन खोलायच्या गरजेच्या वस्तू आहेत, त्याचबरोबर बॉबिन, त्याचबरोबर सगळं काही भेटलेलं आहे. मोजपट्टी डबल डबल भेटलेलं आहे, कारण मी एकच पाटा घेतलेला आहे आणि 2 मशनी घेतलेल्या आहेत. कारण कसं होतं आहे, पिकोफॉल इतरांना पैसे आपण कसं करतो, 1000-2000ची साडी आणायची, 1000 रुपयाची जर साडी आणली ना, त्याला पिकोफॉल करायला हे करायला 200 ते 300 रुपये जातात आणि ब्लाऊज शिवायला जवळजवळ 200-300, म्हणजे 500-600 रुपये तर ह्या ब्लाऊज शिवण्यात आणि पिकोफॉल करण्यातच साडीला पैसे जातात. मग मी काय म्हटलं, जरी आपण ग्राहक म्हणजे कस्टमरला जरी आपण नाही बनवून दिलं किंवा ब्लाऊज कस्टमरचे जरी नाही घेतले तरी निदान स्वतः जरी शिकलं तरी स्वतःपुरतं तरी गरजेचं होतं, म्हणजे स्वतःसाठी तरी महत्त्वाचं ठरतं. जर समजा आता घरामध्ये एखाद्या लहान मुलांच्या कपड्यांची टीप उसवली तर आपण जर गेलो दुसऱ्या टेलरकडे. ते इतकं भाव खातात ना, खरं सांगते मी. मी मुंबईमध्ये राहते. एकदा मी आहे ना म्हणजे माझ्या मुलीच्या ड्रेसला टीप मारायला गेले होते, तर अक्षरशः मला जवळजवळ त्या 2 ते 3 टेलरिंगच्या ह्याच्याकडे म्हणजे त्यांना व्हिजिट करावं लागलं. परंतु ते सांगायचे आज नाही होणार, 2-3 दिवसांनी या किंवा 8 दिवसांनी या. मी एक ड्रेस घेतला होता, त्या ड्रेसला मला टीप मारायची होती, तर अक्षरशः त्या टीप मारण्यासाठी तर मी एक आठवडाभर म्हणजे असं टेलरिंगसाठी म्हणजे टेलरला व्हिजिट देत होते, परंतु त्यांनी मला अक्षरशः दिलंही नाही, म्हणजे टीप मारून दिलेच नाही. ते प्रत्येक वेळेस सांगत राहिले की 8 दिवसांनी या किंवा ह्याचं खूप काम आहे, ह्याचे जवळजवळ 250 ते 280 रुपये होतात. आता मला सांगा, मी ड्रेस घेतला होता 500 रुपयाचा आणि त्याला हे मागतायत की एक 280 रुपये मागतात फक्त फिटिंग करायला आणि बाह्या म्हणजे स्लीव्ज लावायला. आता मला सांगा, 500 रुपयाच्या ड्रेसमध्ये जर 280 रुपये त्यांनाच दिले तर त्या ड्रेसची किंमत काय झाली? मग ह्या विचाराने मी काय केलं, म्हटलं जाऊ दे, मिशन स्वतःच घेऊया, जेणेकरून आपल्याला थोडं का होईना त्यातलं समजेल आणि आपण थोडं म्हणजे शिकून घेऊया आणि मग स्टिचिंग करूया. परंतु काय प्रॉब्लेम झाला, मी क्लास लावणार होते, परंतु माझी मुलगी लहान असल्याने तिने मला कुठं जाऊन क्लास नाही करू दिला. मग मी घरातल्या घरातच शिवायला ट्राय करत गेले आणि मला खरंच जमत गेलं. म्हणजे कसं, आजकाल ऑनलाईन क्लास वगैरे सुरू असतात, मी ऑनलाईन क्लास अटॅच केला आणि शिकते आहे, अजून सुरू आहे माझं शिक्षण. पण ही पाहू शकता, ही स्वागत कंपनीची जी माझी पिकोफॉल मशीन आहे, ही राज कंपनीची माझी शिलाई मशीन आहे. त्यांच्यासोबत हे इतकं मटेरियल मला भेटलेलं आहे. त्यातील काही मटेरियल जे आहे ते मी परचेस केलेलं आहे स्वतः. तर ही मशीन आता मी कशी घेतली आणि कुठून घेतली हे सांगते. ही मशीन मी EMIवरती घेतलेली आहे. 11.5 प्राईस झालेली आहे त्याची. म्हणजे आमच्या गावाकडे, मी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये राहते, तिथे आमच्या गावाकडे एक दुकान आहे, त्या दुकानातून मी मशनी परचेस केलेल्या आहेत आणि तिकडून मुंबईला आणलेल्या आहेत बरं का. आता हे काही हे बॉक्स वगैरे, त्याचबरोबर दोऱ्यांचे जे बॉक्स असतं भरपूर रिळांचं, ते मॅचिंग दोऱ्यांसाठी, परत जे काय आहे कात्री हे आणि मुंड्याचं जे हे काय असते पट्टी मुंडाला शेप देण्यासाठी, ही इतकं थोडं थोडंसं साहित्य मी परचेस केलेलं आहे. आणि जे काही लागतं ते मी घेऊन येते, म्हणजे ज्यावेळेस काही लागतं त्यावेळेस मी घेऊन येते. तर ही मी अशी मशनी घेतलेल्या आहेत आणि मला महिन्याला EMI आहे 1875 रुपयेचा. आणि मी अशा प्रकारे या दोन्ही मशनी घेतलेल्या आहेत. माझ्या मशनी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्या तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.